नमस्कार मित्रांनो, pm kisan योजना या योजनेच्या अंतर्गत जो काही येणारा पुढील हप्ता आहे तर तो कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, त्यांच्यात किती हजारचा जमा होणार आहे आणि त्या शेतकऱ्यांना काही कामं करावी लागणार आहे का, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलेच असाल pm kisan योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी असणार आहेत तर तेच सर्व लाभार्थी namo shetkari योजनेच्या लाभार्थीमध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला काही महत्त्वाचे कामं करायचे आहेत आणि ती कामं कोणती हे आपण बघणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला चार कामं करायची आहेत. चार कामापैकी पहिलं काम म्हणजे तुमची pm kisanची ई kyc तुम्हाला पूर्ण करणं गरजेचं आहे. आता म्हणजे आपण जर पाहिलेच असाल मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी मयत झाले होते आणि त्यांच्यामुळं राज्यामधील सर्व शेतकऱ्यांनी ही ई kyc बंधनकारक केली आहे. आता ई kyc करण्यासाठी तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे या ठिकाणी ओ टी पीच्या पद्धतीने तुम्ही तुमची ई kyc पूर्ण करू शकता आणि दुसरी पद्धत म्हणजे बायोमेट्रिक अर्थात अंगठ्याच्या पद्धतीने. त्याच्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांच्या दोन्ही kyc अपूर्ण राहिल्या आहेत तर त्या सर्व शेतकऱ्यांनी आपल्या kyc पूर्ण करून घ्या. आणि आपण जर पाहिलं असाल बऱ्याच शेतकऱ्यांना pm kisanचा हप्ता पडतो परंतु namo shetkari योजनेचा हप्ता पडत नाही. त्यासुद्धा शेतकऱ्यांचं मुख्य कारण आहे की त्यांची ई kyc पूर्ण नसणं, पूर्ण असेल परंतु एकच असेल, त्याच्यामुळं बायोमेट्रिक आणि ओ टी पी या दोन्ही पद्धतीने तुम्ही तुमच्या kyc पूर्ण करून घ्या. आणि ह्या ई kyc पूर्ण केल्याच्या नंतर namo shetkari योजनेचा येणारा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यानंतर दुसरं काम करायचं ते म्हणजे तुमच्याकडं तुमचा किसान कार्ड काढणं गरजेचं आहे. किसान कार्ड म्हणजे फार्मर I D. आपण पाहिलेच असाल राज्य शासनाच्या माध्यमातून विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडं हे किसान कार्ड असणं गरजेचं आहे. किसान कार्ड म्हणजे काय, जसं आपल्या व्यक्तीला आधार कार्ड असतं त्याचप्रमाणे आता शेतीचं ओळखपत्र म्हणून किसान कार्ड म्हणून ग्राह्य धरले जाणार आहे. तुम्ही ज्या ज्या योजना घेत असाल त्याच्यामध्ये पिक विमा असेल, त्याच्यानंतर pm kisan असेल, namo shetkari असेल, अतिवृष्टी असेल किंवा विविध योजनांचं अनुदान असेल, हे सर्व अनुदान घेत असताना तुमच्याकडं फार्मर I D Kisan card हे असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या अनुदानाचा योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं किसान कार्ड काढलेलं नाही त्या सर्व शेतकऱ्यांनी आजच आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन आपले किसान कार्ड काढून घ्या. आता त्याच्यानंतर तिसरं काम म्हणजे तुमचं आधार लिंक खातं तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता आधार लिंक म्हणजे काय, डीबीटी. राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून ही अतिशय महत्त्वाची अशी प्रणाली राबवली जात आहे. त्याच्यामध्ये डीबीटी अर्थातच डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर म्हणजे केंद्र शासनाच्या माध्यमातून व राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही पैसे येतात तर थेट ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत असतात, याला डीबीटी म्हणलं जातं. आणि हे डीबीटी जर तुमचं नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट पेमेंट बँकेत जा आणि तेथे गेल्याच्या नंतर तुमचं खातं काढून घ्या. आणि हे खातं काढल्याच्या नंतर अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होतं आणि हे आधार लिंक झाल्याच्या नंतर तुमचे जर काही पैसे थांबले असेल त्याच्यामध्ये pm kisanचे दोन तीन हप्ते असतील जर नमो शेतकरी योजनेचे दोन तीन हप्ते असतील तर हे सर्व एकत्रित हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. परंतु त्याच्यासाठी तुम्हाला ते पोस्टाचं खातं काढावं लागणार, तुमच्या खात्याला आधार लिंक करून घ्यावं लागणार, तरच हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि त्याच्यानंतर जे काही लँड स्टेडिंगचं तुमच्या नावानं जमीन आहे याचं जे काही स्टेटस असतात तर ते स्टेटस त्या ठिकाणी येस असणं गरजेचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं स्टेटस त्या ठिकाणी नो आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या तहसील कार्यालयामध्ये जा किंवा कृषी विभाग कार्यालयामध्ये जा आणि तेथे गेल्याच्या नंतर त्यांना तुमचं स्टेटस काढून दाखवा की या ठिकाणी लँड स्टेटिंगचं जे काही स्टेटस आहे तर ते नो दाखवत आहे आणि त्यांच्या माध्यमातून तुम्ही तुमचं ते स्टेटस येस करून घ्या आणि जे काही तुमचे सातबारा असेल, आधार कार्ड असेल, ही संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची आहे. आणि हे दिल्याच्या नंतर त्या चारही अटी तुमच्या पूर्ण झाल्याच्या नंतर, चारही कामं तुमचे पूर्ण झाल्याच्या नंतर येणारा जो काही हप्ता आहे नमो शेतकरी योजनेचा तर तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता या हप्त्याच्या बाब बाबतीमध्ये शेतकऱ्यां शेतकऱ्यांना हप्ता पडायला पाहिजे होता, परंतु राज्य शासनाला कुठेतरी या योजनेचा विसर पडला की काय, कारण की इतरत्र ठिकाणी पैसे वाटण्यामध्ये शासन समोर आहे, परंतु शेतकऱ्यांना पैसे म्हणले की या ठिकाणी त्यांचे हात कमी पडत आहेत. परंतु जो काही येणारा सण असेल त्याच्यामध्ये मकर संक्रांतीचा सण असाल, या सणाचं औचित्य साधून येणारा नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. परंतु अद्याप देखील कोणतेही राज्य शासनाच्या माध्यमातून अपडेट देण्यात आलेलं नाही. ज्यावेळेस त्यांच्या माध्यमातून तारीख देण्यात येईल, काही अपडेट देण्यात येईल, हे अपडेट तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवलं जाईल. चला तर मित्रांनो, भेटत राहू अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.